पहिली माझी बस नव्हती. ॲक्चुअली दोन हजार पंधरामध्ये मी प्रवास करत होते. अ, मुंबई टू औरंगाबाद. माझं नेटिव्ह प्लेस औरंगाबाद आहे. त्यावेळेस माझ्यासोबत जे झालं गाडीमध्ये ते एक अविस्मरणीय होतं. म्हणजे ते नाही आठवलं तरच चांगलं आहे. म्हणजे रेप करण्याचाच एक प्रयत्न झाला त्या बसमध्ये, स्लीपर बसमध्ये. आणि त्या गाडीचा कोणताही हेल्पलाईन नंबर नव्हता, काहीच नव्हता. ठीक आहे, मी ती गाडी तिथंच मुंबईतच सोडली. सोडल्यानंतर अ, मी विचार केला की मी गाड्या घेईल. बोलणं सोपं आहे, पण एक करोड दहा लाखाची गाडी घेणं म्हणजे एक स्वप्नच माझ्यासाठी. ते म्हणतात ना, झोपेतून जागा झालं आणि स्वप्न पाहिलं. मग अ, मी भरपूर प्रवास केला, म्हणजे विचार केला कसं करायचं, काय करायचं, कोण मदत करेल, कोण मदत करेल, कोण नाही करणार. पण मी बघितलं की माझी मदत कोणीच करणार नाही ह्या सगळ्या गोष्टींसाठी. मी स्टार्टिंग केली तर माझ्या बँक अकाउंट ओपन करण्यापासून. मी माझा एक बँक अकाउंट ओपन केला. त्याच्यानंतर मी एक ट्रक घेतला आणि त्याला गॅरंटर म्हणून घरचेच लोक ठेवलेत. सहा वर्ष मला झालेत. माझं सिव्हिल पण चांगलं झालं. सिव्हिल चांगलं झाल्यानंतर मग मी बससाठी प्रयत्न केला, पण तरी पण मला अपयश आलं. सगळ्यांचं म्हणणं होतं की बस ओनरलाच बस भेटते, ट्रक ओनरला कधीच बस भेटत नाही. आणि त्यावेळेस पण माझ्याकडे तीन ट्रका झालत्या. फायनान्शियल कंडिशन स्ट्रॉंग होती, पण एक करोड मला लावणं अशक्य होतं. त्यात मग निलेश परदेशी म्हणून आहे पुण्यातले, त्यांच्याशी मी फेसबुकवरती बोलायचे. त्यांच्याकडे चाळीस पन्नास गाड्या आहेत. अहो म्हटलं, सर बघा ना, माझं काही होईल का, मला गाड्या भेटतील का? त्यांनी मला यासाठी हमी भरली का आम्ही तुम्हाला गाडी देऊ म्हणून, देऊ म्हणून पण कधी देणार? असं करता करता सात वर्ष गेलेत. मग मागच्या वर्षी त्यांना मला एक जोडा दिला. त्या जोड्यामध्ये माझी मैत्रीण बसलेली समोर, कशिश आणि एक कादंबरी म्हणून, ह्या दोन माझ्यासोबत आल्या. गाडी पार कामातून गेलेली गाडी होती, म्हणजे भरपूर त्या गाडीमध्ये मेंटेनन्स होतं. गाडीला टायर, बॅटऱ्या, इन्व्हर्टर आतमधलं त्यांनी मला काहीच नाही दिलं. ती गाडी मला दिली त्र्याहत्तर लाखाला. म्हणजे त्र्याहत्तर लाख त्या गाडीवरती लोन होतं ऍक्च्युअल मध्ये. आणि मग ते लोन फेडायचं कसं, त्याला दोन लाख रुपये इन्स्टॉलमेंट पर मंथ. तरी पण मी मोठा जिगरा करून त्या गाड्या घेतल्यात. आज मला सहा महिने झाले, मी त्या दोनच्या तीन पण करून टाकल्यात. आता अजून एक गाडी आहे माझ्याकडे, सिटिंग एसी, आणि तीन ट्रका सुद्धा आहे. माझ हे बघा, यांच्या लाईफमध्ये जसे प्रश्न आहेत ना, ते प्रश्न माझ्या लाईफमध्ये पण आहे. मला सेपरेट बाथरूम, घरच्यांना हे बोलणं, पण मी माझ्या ड्रीमसाठी या गोष्टीच विसरले. ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात त्यांनी मायनस नाही ठेवलं की मला माझे हक्क पाहिजे, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे होते. आणि आजच्या परिस्थितीत मी जी तिसरी बस घेतली, दोन ट्रका आणि तिसरी बस, या चार गाड्या माझ्या नावावरती आहे. तीन ट्रका आणि एक बस. पण ज्या पहिल्या बसेस आहेत त्या माझ्या नावावरती नाही आहेत, त्या अजून त्यांच्याच नाव, त्यांचं इन्स्टॉलमेंट भरते. त्याचं कारण असं आहे की आम्ही जेव्हा लोन कुठं अप्रुव्हलला टाकतो ना, तुमचं सिव्हिल किती स्ट्रॉंग असू द्या, माझं एट पॉईंट वन सिव्हिल आहे, सगळ्यात चांगलं सिव्हिल आहे. मागच्या पाच वर्षात माझा एकही हप्ता बाउन्स नाहीये ई एम आय, तरी सुद्धा बँक मला लोन देत नाहीये. का? अरे तुमको पता है ना यार, वो ट्रान्स है, उसको कैसा लोन देंगे. म्हणजे ह्या कॉल रेकॉर्डिंग मला भेटतात ना नंतर कलिग्स कडून. म्हणजे आम्ही पुढे गेलो, समाजाने हात नाही लावला आणि अजूनही त्याच गोष्टी आहेत. आम्ही भलेही सक्सेसफुल म्हणून इथं बसलोय, पण फेलियर्स कोण आहे? तर आम्ही आहे की तुम्ही आहे?
फार मोठा प्रश्न.
तुमच्यासारखे लोक आम्हाला लोनच देत नाही. यात फेलियर्स मी आहे की फेलियर्स तुम्ही आहे? तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकत नाही आणि तुम्ही का सपोर्ट करू शकत नाही?
आणि राधा, तुम्ही सांगितलं की एका बँकेने तुम्हाला पाहुणे म्हणून बोलवलं होतं.
हम्म?
एका बँकेने तुम्हाला पाहुणे म्हणून बोलवलं होतं आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला लोन नाकारलं.
हा. असं माझ्या
त्याबद्दल सांगाल?
Muthoot finance, Cholamandal, I C I C I, H D F C, किती काही फायनान्स आहे. आता आता मी ह्याच गाड्यांचा एक छोटासा किस्सा सांगते एक मिनिटात. आयसीआयसीच्या गाड्या आम्ही निलेश शेठच्या घेतल्या, ही आणि ती आम्ही दोघं सोबतच गेलो घ्यायला. त्र्याहत्तर लाखाच्या गाडीचा बॉन्ड बनवला. पाच महिने मी हप्ते टायमावर दिले, तरी मला एक दिवस फायनान्स मधून फोन येतो, अरे आप वो गाड़ी नाम पे करने वाले थे, क्यों नहीं किया? मैंने सर मैंने तो अप्रूवल डाला था औरंगाबाद गंगापुर में. नहीं यार, बट वो लोन तो आपका होगा नहीं. मतलब क्यों नहीं होगा? क्योंकि बैंक वाले बोलते आप छक्का हो. समोरचा माणूस मला डायरेक्ट म्हटलं ठीक आहे. मग मी निलेश सेठला फोन लावला, त्यांना ज्यांच्याकडून गाड्या घेतल्या. म्हटलं सर वो डायरेक्ट बंदा मुझे ऐसा बोला, अपन तो ई एम आई टाइम पे दे रहे, गाड़ी मेरे नाम पे रहो आपके नाम पे रहो, कोई फरक नहीं पडता. तर मग निलेश सेठनी त्यांना कॉन्फरन्स घेऊन फोन लावला. ते फायनान्स वाले, आयसीआयसीआय बँकेवाले आमच्या निलेश सेठला असे बोलले, जिसकी औकात नहीं उसको खैरात में गाडी दे दिया बोले. काहीच नाही. मी असे अनुभव माझ्या आयुष्यात आलेत, पुढे येणार. मी सगळ्या गोष्टींना इतकं हे नाही करत. इथं मयुरी आलेली आहे का कोल्हापूरची? नाही. मयुरी म्हणून त्यांचंही उद्या एक वक्तव्य आहे. त्यांनी माझ्यासाठी गाड्यांसाठी बोललं होतं घाडगे पाटील ट्रान्सपोर्टमध्ये, आणि त्यांनी माझी भरपूर हेल्प केली. म्हणजे चीप रेटमध्ये मला गाड्या द्यायला तयार झालते. पण लास्ट मोमेंटला अशा काही गोष्टी झाल्या की मला लोनच नाही झालं,
मला वाटतं की हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कर्तृत्व आहे, करून दाखवलेलं आहे, पण तरी सुद्धा केवळ तृतीयपंथीय समुदायातलं असल्यामुळे त्यांना लोन नाकारलं जात आहे असं त्यांनी आपल्याला इथे सांगितलंय.
लोन होत नाही.
मात्र ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्यात त्याचं कौतुक नक्कीच होणार आहे.
नाही, मी आजही थकलेले नाहीये, मी उद्याही थकणार नाही, मी परवाही थकणार नाही.
पण
फेलियर्स, आम्ही ट्रान्सजेंडर फेलियर्स नाहीये. फेलियर्स हे नॉर्मल लोक राहतील इथं. आम्ही कसेही जाऊ, आम्ही आयुष्याचे धक्के खाल्लेले तर आम्ही आम्ही पुढे जाऊ, आमच्यासोबत अजून चारलाही घेऊन जाऊ. मी म्हणजे मला नेमकी हिंमत आली कुठं की मी तीन चार वर्षापूर्वी यांचा एक इंटरव्ह्यू पाहिला.
ज्ञानेश्वर गुरूंचा इंटरव्ह्यू पाहिला आणि मला वाटलं की यार वो कर सकता है तो मैं क्यों नहीं कर सकती. म्हणजे एक बूस्ट आमच्यातूनच भेटला. काय बाहेरून नॉर्मल लोकांकडून काय बूस्ट घ्यायचा? माझ्या गाड्या आहे बघा. आणि नॉर्मल लोकांचं सांगते मी, नॉर्मल लोक आहेत ना, जगू नाही देत आम्हाला. माझ्या गाड्या बंद केल्यात मुंबईत, मुंबई नागपूर माझ्या गाड्या होतात, आजही इंटरनेटला चेक करा. तुमच्यासारख्या नॉर्मल लोकांनी माझ्या गाड्या बंद केल्या. तीन महिन्यात माझ्या गाड्यांवरती ट्रॅफिकवाल्यांना सांगून एक लाख दहा हजार रुपये फाईन लावला. का? ही ट्रान्सजेंडर, हिला गाडीच चालू द्यायची नाही. मी पुण्यात आले, एस विरानीच्या ऑफिसमध्ये अकबर विरानी सरांना भेटले, त्यांना माझी सगळी हकीकत सांगितली. म्हणलं सर ऐसा ऐसा है. बोले आप पुणा से अमरावती, पुणा से अकोला, पुणा से शेगाव गाड़ी चालू करो, आगे का हम लोग देख लेते. आज चार महिने झाले, त- तीन महिने झाले, माझ्या गाडीला एक रुपयाचा फाईन नाहीये. आणि जे तीन महिने मी मुंबईतून चालायचे, एक लाख दहा हजार रुपये गाड्यांवरती फाईन आहे माझ्या ऑन रेकॉर्ड. म्हणजे नॉर्मल लोकच जगू देत नाही. आमचा समाज तरी उभा राहतो आमच्यासाठी, पण तुम्ही कधी उभा राहणार ते सांगा. म्हणजे माझ्यासारखी मी एक आहे ना, तसे दहा बाहेर निघतील. मी तर एकटीच आहे, पण माझ्यासारखे दहा निघतील. थोडासा जर तुम्ही अजून सपोर्ट केला तर. प्लीज तुमच्या आजूबाजूला कोणी असेल, असं नका सांगू की तुझे हातपाय, तू काम का करत नाही. सगळ्यांच्या नशिबात ज्या त्याची रोजीरोटी असते. तुमच्या खिशात असेल तर त्यांना दोन पाच रुपये द्यावा, नसतं तुम्ही त्यांना हे नका म्हणू ते काम का करत नाही. जर ते काम करतील ना, ते माझ्यासारखे जितकं मी लॉस खाल्ला, जितकं मी पाहिलं ना, तितके ते नाही बघू शकणार. तुम्हाला द्यायचं असेल तुम्ही द्या, तुम्हाला नाही द्यायचं तुम्ही नका देऊ, पण कोणाला हे नका सांगू की काम करून जग. जेव्हा नॉर्मल माणूस काम करून जगतो ना, तर तुमच्यासारखे लोक जगू देत नाही तिथं.